नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी श्री
करत असतो. आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय. आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. ज्यांना कोणाला भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा आपल्या गटामध्ये काम करायचं आहे त्यांनी फक्त जे कोणी आमचा स्थानिक तिथला कार्यकर्ता आहे, कालच्या निवडणुकीला सक्रिय असणारे जे काही आमचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचा सकारात्मक सिग्नल आल्याशिवाय आम्ही कोणालाही पक्षामध्ये घेणार नाही. ही कालही मी भूमिका जाहीर केली होती, आजही तीच भूमिका आहे आणि पक्षाचीही आमच्या तीच भूमिका आहे. त्यामुळे दुसरे पक्ष काय निर्णय घेतात याच्यात आम्हाला रस नाही. आणि जर येऊन ताकद वाढत असेल, तुम्ही बघा, एखादा जगन्नाथाचा रथ असतो, तिथं कोणी हात लावायचा हा विषय नसतो. रथ निघालेला आहे, त्या रथात बसायला संधी मिळाली नाही ही वेगळी गोष्ट आहे. तो रथ निघालेला आहे, त्या रथाला जर कोणी हात लावत असेल तर आम्ही विरोध का करू? आमचा वेग वाढतोय आणि आम्हाला त्या सगळ्यांचं स्वागत आहे.
बाबासाहेब उद्या भाजपमध्ये येणार अशी चर्चा आहे, नेमकं काय?
नाही, मलाच कल्पना नाही आहे, म्हणजे आपल्याकडनं माहिती मिळते.
राजकीय क्षेत्रात अशी चर्चा आहे की विधानसभा निवडणुकीत सगळे विस्थापित होते म्हणून तुम्हाला निवडणूक सुकर झाली. आता सगळे तुमच्या मित्रपक्षात आलेले आहेत, तर पुढची भूमिका तुमची कशी राहील?
राजकारणात कोणतीही भूमिका कधीही सिद्ध केली जात नाही, ती कृतीतनं दाखवली जाते. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ती कृतीतनं पाहायला मिळेल. आणि श्रीगोंद्याचा इतिहास असा आहे, श्रीगोंदामध्ये कोणी जरी आमदार झालं तरीसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेला हे मोजून मापूनच मतदारसंघातले लोक हे संख्याबळ देत असतात. त्यामुळे कोणी कुठेही कसंही गेलं तरी इतिहास काही बदलणार नाही, काम करण्याची श्रीगोंद्याची पद्धत बदलणार नाही. त्यामुळे संख्याबळ हे मोजून मापूनच सगळ्यांना मिळेल.
म्हणजे सोबत राहतील याची शंका आहे असं वाटतं?
नाही, मला कशाची शंका नाही आहे, कारण तुम्हाला खात्री आहे का मला एवढं सांगा फक्त. मला शंका कसलीच नाही आहे. ज्यांनी दादांवरती विश्वास टाकला त्या सर्व मतदारांनी, त्या सर्व नेते मंडळींनी, त्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. ज्यांच्याशी आमचं घेणं देणं आहे अशांवरती माझा 100% विश्वास आहे. ज्यांचा आमच्या विजयामध्ये योगदान नाही अशांच्या भूमिकेबद्दल मी कोणतंही मत व्यक्त करू इच्छित नाही.
ते पक्षांतर झालेलं आहे.